आणि अजून एक व्हिडिओ होता, आम्ही आत्ताच दव्या शरयू त्यांच्यासोबत केलेला सुसाईडवाला व्हिडिओ होता की सुसाईड केल्यानंतर आई वडिलांचं काय होईल.
हां. बरोबर.
तर त्यामध्ये एक कमेंट होती की मला पर्सनली डी एम पण केलं त्या मुलाने की दादा आज तुझा जर हा व्हिडिओ आत्ता माझ्या समोर आला नसता तर कदाचित येत्या दोन ते तीन दिवसात मी हे पाऊल उचललंही असतं. पण हा व्हिडिओ माझ्या डोळ्यासमोर आला, मला असं एका क्षणासाठी वाटलं की माझ्या आई वडिलांचं काय होईल, हा मी विचार केला.
अरे बापरे!
आणि आता मी
म्हणजे म्हणजे मी असं म्हणू शकतो की तुमच्या व्हिडिओमुळे एका मुलाचा जीव वाचला. बोलू शकतो ना असं?
माझ्यामुळे नाही, स्वामींची इच्छा होती व्हिडिओमुळे स्वामींची इच्छा की ती व्हिडिओ त्या मुलापर्यंत पोचायला पोचली आणि त्यांनी तर मग असं जर काही घडलं ना आपल्या लाईफमध्ये, मग असं वाटतं की यार बस आपण जिंकलो.
तुमच्या व्हिडिओमुळे व्हिडिओमुळे तुम्ही ब- हां. स्वामींची इच्छा. बरोबर आहे. पोचली पोचली पोचली. बरोबर आहे. नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या अगोदरचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आपण बंटीदादाचा आपण जर्नी जाणून घेतली, इन्स्टाची परत यूट्यूबची पण. तर आता आपल्यासोबत आहेत राकेश दादा पवार. तर दादांचं चॅनल आहे यूट्यूबला, दादा चॅनलचं नाव राकेश राकेश पवार.
राकेश पवार, राकेश पवारच आहे. ब्लॉगर कॉप बेसिकली इन्स्टा आणि यूट्यूबला ब्लॉगर कॉप म्हणून ओळखतात लोक.
हां. अच्छा.
राकेश पवार म्हणून पण आता सध्या यूट्यूबला जास्त सर्च होतं.
बरोबर बरोबर.
हां,
तर दादांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत दादा तुमचं, आणि खूप छान वाटलं.
धन्यवाद धन्यवाद.
आणि पहिल्यांदा म्हणजे मी व्हिडिओ वगैरे बघितले, पण भेटतोय आपण पहिला पहिल्यांदा, बरोबर ना?
हां, पहिल्यांदा. हां, हो हो,
आणि दादांना कोकणाची आपल्या खूप आवड आहे, आणि दादा आहेत मेन सातारचे.
सातारा. हां,
दादा कसं काय मग तुम्ही यूट्यूबकडे कसं काय आलात? आणि तुम्ही पोलीस आहात बरोबर ना?
हो, मी पोलीसमध्ये आहे.
मग तुम्हाला यूट्यूब हे चालू करा का की यूट्यूब किंवा इन्स्टा का चालू करावं असं वाटलं?
कसं आहे, जेव्हा करोना आला आपल्या, पण मला आवड होती पहिल्यापासून अभिनय वगैरे, लिखाण वगैरे, पण जेव्हा कोरोना आला त्यावेळेला मी विचार केला की यार, म्हणजे असं वाटलं की आपल्याला आता जर काही झालं तर मग आपण असं काय केलं लाईफमध्ये जे स्वतःला खूप समाधान देईल, असं जे मी विचार केला.
हां. हां. हां.
तर मग असा असं काय मला जाणवलं नाही की मी खूप काही आवडत्या गोष्टी केल्या.
बरोबर.
मग त्यानंतर बाहेर आल्यावर पहिले तर मी बाईक घेतली चांगली विकत, जेणेकरून मला बाईक रायडिंगची आवड आहे.
येस.
बाईक राईड करायला चालू केल्या. त्यानंतर माझे मित्र होते youtuber, ते मला बोलले अरे मग बोलतोस एवढा चांगला तर मग यूट्यूब व्हिडिओज बनव. मग यूट्यूब व्हिडिओज बनवायला चालू केले, ट्रॅव्हल ब्लॉग्स बनवले. त्यानंतर गड किल्ल्यांवर जायचो तिथले ब्लॉग्स बनवले. त्यानंतर मग रील्स बनवायला चालू केल्या छोट्या मोठ्या. मग गौरी भेटली, ग माझ्या मुली माझी मुलगी गौरीची मोठी फॅन होती, त्यामुळे गौरीचा तसा कॉन्टॅक्ट झाला. योगेंद्र साटम, योगेश साटम, ते बंधू आहेत माझे, माझे ट्रेनिंगला सोबत होते.
हां, योगेंद्र दादा.
त्यांच्यामुळे मग रील्स बनवायला चालू केली. किरण पास्ते माझा चांगला मित्र आहे, त्याच्यासोबत रील बनवली आणि मग अशी जर्नी सुरू झाली.
येस.
मग हळूहळू हळू करत आता थोडंफार नावासाठी मी इन्स्टा कधीच फॉलोअर्स, लाईक्स किंवा ह्याच्यासाठी करतच नाही आहे, कारण ते माझ्या उपजीविकेचं साधन नाहीच आहे आणि कोणाच्याच असू नये असं मला वाटतं.
करत नव्हतं. बरोबर. बरोबर.
हे सोशल मीडिया हे इतकं तुमचं टाईम, एनर्जी आणि सगळ्या गोष्टी खेचून घेतं ना, तेवढं तुम्ही सर्वाईव्ह करू शकत असाल तर तुम्ही मग, आणि किंवा तुमचं वय कमी असेल वीस बावीस वर्षात, जिथे तुमच्याकडे तीन चार वर्ष आहेत की तुम्ही सस्टेन करून ह्या सोशल मीडियामध्ये एक्सप्लोअर करू शकता, तर नक्की करिअर होऊ शकतं.
बरोबर.
पण एक समाधान मनाला, माझे विचार काहीतरी लोकांपर्यंत मांडावे म्हणून मी हे करतो.
बरोबर. बरोबर. आणि आणि तुम्ही चालू कधी केलात हे? कधी आलात म्हणजे लॉकडाऊन नंतर चालू केलं का हे?
लॉकडाऊन नंतरच.
बरोबर.
आता रील्स वगैरे बनवायला दीड वर्ष झाली मी सुरुवात केली.
हां.
तर एक दोन सुरुवातीला थोडंफार होतं, पण नंतर एक दोन व्हिडिओ चांगले व्हायरल गेले.
अच्छा.
मग त्यानंतर बऱ्यापैकी लोक बघायला लागलीत व्हिडिओ, मग हळूहळू ग्रोथ झाली.
बरोबर बरोबर.
आता जास्त नाहीत माझे फॉलोअर्स, फोर्टी थ्री थाउजंडच आहेत, <laughs> कमीच आहेत.
मग काही कमी आहेत का? <laughs> असं नसतं. कमी नाही जास्त असं काय नाही.
आणि यूट्यूबला सिक्स्टी थ्री थाउजंड झालेत.
चांगलं आहे ना, मस्त मस्त मस्त.
तर करतोय आपलं, चाललंय हळूहळू हळू डुगू डुगू. माझ्या वाईफची आणि मुलीची चांगली साथ आहे मला, त्यामुळे.
नाही नाही. बरोबर बरोबर. Thank you.
आणि आपले ते सगळे आहेत, गौरी, बिंदास मुलगी, हा बंटी कांबळी, सगळीच लोक आपली आहेत, त्यामुळे करतो थोडं थोडं.
येस, आपली कोकणी युट्यूबर सर्व पार्टी म्हणजे सपोर्टिव्ह आहेत सर्व. येस, बंटी आता सपोर्टिव्ह आहेत. बरोबर बरोबर बरोबर.
<laughs>
आणि अं, तुम्ही कोकणात येता भरपूर वेळा.
भरपूर भरपूर भरपूर. मी मी वेंगुर्ल्याला जाऊन आलो आत्ता चार पाच दिवस, आणि वेंगुर्ला ऑसम आहे.
आता पण तुम्ही काय कोकणात आहात काहीतरी परवा? येस.
मला खूप आवडलं वेंगुर्ला. मी मागेही गेलो होतो मालवणला, त्यावेळेला गेलो होतो, रेडीचा गणपती वगैरे सगळं बघितलं होतं.
हां. अच्छा.
पण यावेळी मी जेव्हा मोचेमाड बीच बघितला स्पेशली, तेव्हा मेस्मरायझिंग आहे.
हां हां.
म्हणजे एवढा सुंदर बीच आपल्या महाराष्ट्रात आहे हे मला माहीत नव्हतं.
बरोबर.
सो आता ड्रोन पण घेतलाय आपण, त्यामुळे बरेचसे छान शॉट्स बघायला मिळतील.
फुटेजेस मस्त मस्तपैकी व्ह्यू येऊ शकतो बघायला.
हा, तर आहे. म्हणजे मी कोकणात आत्ता ह्या दीड वर्षातच फिरायला सुरुवात केली, जेव्हा गौरीसोबत किंवा यांच्या गावी गेलो त्यावेळेला.
बरोबर बरोबर बरोबर. हां.
बाकी अख्ख्या महाराष्ट्रातच फिरायची आम्हाला आवड आहे. बाईक घेऊन आम्ही कुठेही फिरत असतो.
<laughs>
मागच्या वेळेस तर अर्धा भारत फिरलो आम्ही, साऊथ इंडिया पूर्ण चार पाच राज्य फिरलो.
राईड केला होता?
नाही, आम्ही कारनी गेलो होतो तेव्हा.
अच्छा. नाही, पण बाईक रायडिंगची सवय आवड आहे तुम्हाला?
हो, खूप
अच्छा, मग काय भविष्यात कुठे राईड वगैरे करायची आहे का इच्छा?
आहे. आता आमच्या राईड्स प्लॅनिंग आहेत, लद्दाख ट्रिप करायची आमची ड्रीम ट्रिप आहे.
हां.
बघू आता कसं कसं होईल तसं करू.
बरोबर, नक्की नक्की नक्कीच. तुम्हाला शुभेच्छा. आणि असा कुठचा काही प्रसंग आहे का, म्हणजे काय बाबा एखाद्या कुठे ट्रेनमध्ये म्हणा किंवा बसमध्ये म्हणा किंवा कुठे एका गर्दीच्या ठिकाणी बाबा असे कोणी तुम्हाला तुमचे व्ह्युअर्स कोणी भेटले आहेत का की आणि म्हणतात बाबा आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, खूप छान छान असतं वगैरे असं काय?
हा, म्हणजे तसं तेवढे जास्त नाही जेवढे गौरीला किंवा किरणला ओळखतात तेवढा आपला अजून गेलेला नाहीये चेहरा लोकांपर्यंत, पण जे कोणी जेन्युनली बघतात ते जेव्हा बोलतात की एक दोन प्रसंग आहेत जेणेकरून की माझा एक आयुष्याचा सातबारा म्हणून व्हिडिओ होता, तो खूप बऱ्यापैकी लोकांमध्ये गेला आणि महत्वाचं म्हणजे तो व्हॉट्सअपवर खूप पसरला.
नाही हो, असं नाही. हां. बरोबर.
तर मला स्क्रीनशॉट यायचे बीडमधल्या पोलिसांकडून, बुलढाणा किंवा अमरावती, अकोला अशा बऱ्याच ठिकाणाहून मला स्क्रीनशॉट यायचे की अरे तुझा व्हॉट्सअपमध्ये आमचा व्हिडिओ आलाय.
हां.
तर मला एक दादा होते आमचे, आता मी नाव नाही सांगत त्यांचं, तर ते म्हटले की त्यांनी अप्रोच केलं मला, मला म्हटले दादा तुमचा व्हिडिओ बघितला, माझं वडिलांचं आणि माझ्या चुलत्यांचं भांडण होतं जमिनीवरून, तर माझे वडील एक्सपायर झाले म्हटले, ते दादा बोलले त्यांचे वडील एक्सपायर झाले त्या दादांचे, त्यानंतर त्यांच्या चुलत्यांचं आणि त्यांचं जमिनीवरून भांडण तया-, चालू होतं.
अच्छा. अच्छा.
जेव्हा त्यांनी माझा व्हिडिओ बघितला आयुष्याचा सातबारा, तेव्हा त्यांना एक कुठेतरी असं वाटलं की यार आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर्टी वगैरे आहेत, पण माणूस तोडून कुठे फायदा नाही.
बरोबर आहे.
मग त्यांनी जाऊन चुलत्यांची माफी मागितली, मग ते जमिनीचं प्रेमाने सॉल्व्ह केलं सगळ्या गोष्टी, रडले त्यांच्या गळ्यात पडून की वडिलांनंतर चुलतेच वडिलांसारखे आहेत वगैरे.
हां.
मग तेव्हा जे सांगत होते ना तेव्हा ते, तेव्हा मला असं वाटलं की एक व्यक्तीचं मन जर आपण बदलू शकलो तर मग बस जिंकलो आपण.
जिंकलो जिंकलो बरोबर.
हा, आणि अजून एक व्हिडिओ होता, आम्ही आत्ताच दव्या शरयू त्यांच्यासोबत केलेला सुसाईडवाला व्हिडिओ होता की सुसाईड केल्यानंतर आई वडिलांचं काय होईल.
हां. बरोबर.
तर त्यामध्ये एक कमेंट होती की मला पर्सनली डी एम पण केलं त्या मुलाने की दादा आज तुझा जर हा व्हिडिओ आत्ता माझ्या समोर आला नसता तर कदाचित येत्या दोन ते तीन दिवसात मी हे पाऊल उचललंही असतं, पण हा व्हिडिओ माझ्या डोळ्यासमोर आला, मला असं एका क्षणासाठी वाटलं की माझ्या आई वडिलांचं काय होईल, हा मी विचार केला.
अरे बापरे.
आणि आता मी
म्हणजे म्हणजे मी असं म्हणू शकतो की तुमच्या व्हिडिओमुळे एका मुलाचा जीव वाचला, बोलू शकतो ना असं?
माझ्यामुळे नाही, स्वामींची इच्छा होती व्हिडिओमुळे, स्वामींची इच्छा की ती व्हिडिओ त्या मुलापर्यंत पोहोचायला पोहोचली आणि त्यांनी, तर मग असं जर काही घडलं ना आपल्या लाईफमध्ये, मग असं वाटतं की यार बस आपण जिंकलो.
तुमच्या व्हिडिओमुळे व्हिडिओमुळे तुम्ही ब- हां. स्वामींची इच्छा, बरोबर आहे. पोचली पोचली पोचली. बरोबर आहे. बस बस बस.
भले त्रेचाळीस हजार लोकांनी ती व्हिडिओ काहीतरी टू पॉईंट थ्री मिलियन गेले, तेवीस लाख लोकांनी बघितले, त्यातल्या एका मुलाचा जीव वाचलाय ना, ह्यामध्ये त्या व्हिडिओचं जे फलित होतं, जे म्हणजे आपण म्हणतो ना आपण ज्या पर्पजनी व्हिडिओ बनवला ते साध्य झालं.
वा. अजून काय पाहिजे? म्हणजे काय, आणि अजून काय पाहिजे ह्याच्यापेक्षा?
काय पाहिजे.
हा? म्हणजे हे खरं म्हणजे प्रेम म्हणजे आणि लोकांचं म्हणजे आपलं एक असं पाठिंबा, सपोर्ट, बरोबर ना?
हो, आणि जेव्हा प्रेम दिसतं ना लोकांचं की दादा तुमचे विचार आवडतात किंवा तुम्ही लिहिलेल्या गोष्टी आवडतात, लिहितो पण मी बऱ्यापैकी त्यामुळे, तर मग असं वाटतं हा भाई आता स्वतःला समाधान मिळतंय काहीतरी, आपण लोकांपर्यंत आपल्या गोष्टी पोचताय, मग वाटतं हा बस हेच पर्पज आहे आपल्या इन्स्टा युट्यूबचं, बाकी काही नाही.
हां. बरोबर. येस. बरोबर बरोबर बरोबर.
आणि
आणि पहिला पर्पज जर कोणालाही क्रिएटर व्हायचं असेल तर माझ्या माझं वैयक्तिक मत आहे की पहिला त्यांचा पर्पज हा असला पाहिजे की मला सेल्फ सॅटिस्फॅक्शन मिळतंय का यातून.
हां. बरोबर.
तुम्ही ॲज अ बिझनेस बघाल त्या गोष्टीकडे तर मग ती गोष्ट कितपत तुम्हाला सक्सेस देईल यामध्ये डाऊट आहे.
परफेक्ट आहे.
पण तुम्ही सेल्फ सॅटिस्फॅक्शनसाठी कराल तर मग ती गोष्ट तुम्हाला तुमच्या मनातून येते, मग ती बऱ्यापैकी तुम्हाला सक्सेस देऊ शकते असं मला.
परफेक्ट आहे. बरोबर. तुम्ही परफेक्ट बोललात हे वाक्य. <chuckles> आणि दादा, अं, तुमचं शिक्षण वगैरे इकडे झालं की सात?
Thank you. मी मुंबईतच झालं, माझा जन्म मुंबईचा, माझे वडील पोलीसमध्येच होते.
अच्छा.
दोन हजार सतराला रिटायर झाले.
भरती कधी झाला तुम्ही?
मी दोन हजार नऊला भरती झालो.
दोन हजार नऊला. अच्छा.
चौदा पंधरा वर्ष झाली सर्व्हिस करतोय आणि सर्व्हिस करणार पूर्ण.
अच्छा, चांगलं आहे. येस.
आणि म्हातारा झालो तरी तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील माझे. <laughs> ड्युटी सांभाळून करतो मी.
आणि मग ड्युटी सांभाळून मग हे व्हिडिओ हे सगळं कसं काय मॅनेज कसं करता?
हो हो.
<chuckles>
अ, सुट्टीचा दिवस असेल तर एका दिवसामध्ये तीन चार व्हिडिओज बनवून घ्यायचे.
हां, म्हणजे स्टॉकेबल.
ठीक. किंवा हा किंवा मग असं आहे, माझी आता ड्युटी अशी आहे की मी आणि माझा पार्टनर आमच्या दोघांमध्ये ड्युटी असते.
हां.
मग कधी समजा मला राईडला जायचं असेल, मी रजा टाकली दोन दिवसाची, तर मग तो ऍडजस्ट करून घेतो की ठीक आहे दादा जा तुम्ही, तुम्हाला आवडतं.
हां. बरोबर.
त्याला कधी गरज पडली तर मी करून घेतो आम्ही.
तर तुम्ही ॲडजस्ट करता.
पण ड्युटी फर्स्ट आहे.
बरोबर.
ड्युटी म्हणजे ड्युटीशी तडजोड नाही. ड्युटी करून सगळं करून, कारण त्याच्यावर आपलं घर चालतं, ते करून मग ह्या गोष्टी करत.
नाही, बरोबर, बरोबर. येस. परफेक्ट आहे.
आणि जसं तर तुम्हालाही सांगतो की शिक्षण करून ह्या गोष्टी करा, ह्या करून शिक्षण केलं तर मग दोन्हीमध्ये तुम्ही मागे राहाल. तर एक गोष्ट कुठली तरी अशी ठरवायची की आपल्याला जी करायची त्याच्यासोबत सोशल मीडिया करा.
नक्की.
तसं
नवीन नवीन आता क्रिएटर्स वगैरे येतात, त्यांना काय सांगाल तुम्ही? नवीन नवीन.
काही नाही, स्वतःच म्हणजे स्वतःची क्रिएटिव्हिटी वापरा. नो ऑफेन्स टू लिपसिंकवाले व्हिडिओ किंवा अदर व्हिडिओज, पण जे लोक खरंच मेहनत घेतात, स्क्रिप्टिंग करतात, कॅमेरा अँगल, जसं बंटीचे व्हिडिओज आहेत किंवा माझेही व्हिडिओज बघा तुम्ही, आम्ही प्रॉपर स्क्रिप्टिंग करून कॅमेरा अँगल्स लावून सगळ्या गोष्टी करतो, पण जेवढे अपेक्षित असतात तेवढे व्ह्यूज येत नाहीत, जेणेकरून एखादी मुलगी किंवा एखादा मुलगा काहीतरी लिपसिंग करून किंवा हे करून मिळवतात.
हो हो.
मग अशा वेळी वाटतं यार क्रिएटिव्हिटीला कुठे आहे की नाही. पण एक आहे की कंटेंट बोलता आहे, त्यामुळे तुमचा कंटेंट चांगला असेल, आज ना उद्या तुम्हाला ते कंटेंट बोलणार, तुमचं वाजणारच कंटेंट.
बरोबर आहे. नक्की नक्की.
त्यामुळे कंटेंटवर काम करत राहायचं.
बरोबर.
<laughs>
दादा खूप वाट खूप तर दादा खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
Thank you, thank
आणि तुम्ही बोललात एकदम बेधडक आणि एकदम जबरदस्त बोललात, म्हणजे असं एकदम भिडणारं बोललात.
you. <laughs> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
परफेक्ट बोललात, परफेक्ट बोललात. अं, तर अं, दादांच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब देखील करा. पुन्हा एकदा चॅनलचं नाव सांगा.
हां, राकेश पवार ब्लॉगर कॉप म्हणून आहे, इन्स्टालाही I D blogger cop Rakesh Pawar आहे.
राकेश पवार. हां, आणि okay, दोन्हीकडे दादांना फॉलो करा दादा.
ही आपली बिंदास्त रेवा आहे, ही माझी मुलगी बिंदास्त रेवा.
येस, ही दादांची छोटी छोटी आहे. ही दादांच्या व्हिडिओत खूप असते, बरोबर दादा?
हो, माझ्या व्हिडिओत असते गौरी. बिंदास्त मुलगी आहे ना, तिची खूप मोठी फॅन आहे, त्यामुळे तिने तिचं नाव बिंदास्त.
हा फॅन आहे. अरे गौरी ताईची तू फॅन आहेस हो का ग? <chuckles> मग येस.
<laughs> मग तिने तिचं नाव बिंदास रेवा ठेवलंय. <laughs> हो ना.
<laughs> तर अं, खूप छान वाटलं.
चल, thank you.
तर मित्रो, दादांच्या हा जर्नीचा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर आता व्हिडिओ पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.